नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरीतील निवळी घाट ठरतोय वाहन चालकांसाठी धोकादायक. पाण्याचा निचरा होत नसल्याने पावसाच्या सुरुवातीलाच घाटातील रस्त्याला तलावाचं स्वरूप. पोलादपूर शहरात सतत सायंकाळच्या वेळेस वादळी पाऊस, घरांवर झाडे पडून होते घरांचे मोठे नुकसान. तालुक्यासह शहरात जनजीवन विस्कळीत. माथेरान हद्दीत खंडाळा पॉइंट येथे सत्तावीस वर्षीय तरुण पडला खोल दरीत. सह्याद्री मित्र आपत्कालीन संस्थेच्या मदत कार्याने जखमी तरुणाला उपचारासाठी केले रुग्णालयात दाखल. आणि पेण खोपोली महामार्गावर भीषण अपघात, ट्रेलर व डंपर यांच्यात जोरदार धडक, अपघातात दोन्ही वाहनांचे चालक जखमी. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीमध्ये सायंकाळच्या दरम्यान सतत वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळतोय. संगमेश्वर रत्नागिरी भागात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना वेगळाच अनुभव येतोय. निवळी घाटात पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था होत नसल्याने रस्त्यावर अक्षरशः गुडघाभर पाणी साचतंय. संगमेश्वर ते रत्नागिरी दरम्यान महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम अतिशय सुस्त पद्धतीने सुरू असल्याचं बोललं जातंय. आधीच रस्त्यात खड्डे, त्यात पावसाचं पाणी साचून या ठिकाणी अपघात घडण्याची भीती व्यक्त केली जाते. रायगड जिल्ह्याच्या पोलादपूर तालुक्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळतोय. पोलादपूर शहरात वादळी पावसाने घरावर झाडे पडण्याच्या घटना मागील काही दिवसांमध्ये घडल्या आहेत. सायंकाळच्या दरम्यान पोलादपूर तालुक्यासह शहरात वादळी पाऊस पडत असल्यानं जनजीवन विस्कळीत होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे वीज पुरवठा देखील खंडित होत आहे. रविवारी सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होत पोलादपूर शहरात जोरदार वादळी वारा व पाऊस पडला. मोठ्या प्रमाणात सुटलेल्या वाऱ्यामुळे शहरातील काही भागात मोठे वृक्ष कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. सायंकाळी पोलादपूर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या आवारात खात्यातील कर्मचाऱ्याच्या घरावर जुने झाड पडल्याने घराचं मोठं नुकसान झालंय. तर भैरवनाथ नगर येथे देखील घरावर झाड पडल्याची घटना घडली असून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
रायगड जिल्ह्याच्या माथेरान हद्दीत काल सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास खंडाळा पॉईंट येथे साधारण दोनशे ते दोनशे पन्नास फूट खोल दरीत भूषण भानुदास शिंदे वयवर्ष सत्तावीस राहणार छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील तरुण दरीत पडला. अशी माहिती मिळताच सह्याद्री मित्र आपत्कालीन सामाजिक संस्थेचे आठ ते दहा सदस्य व पोलीस यांनी दरीत उतरून रेस्क्यू केलंय. या घटनेत तरुण जखमी झाला असून त्याला पुढील उपचाराकरता बीजे हॉस्पिटल माथेरान येथे दाखल करण्यात आले. पेण खोपोली मार्गावर वाकरूळ हद्दीत काल सायंकाळच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. भरधाव ट्रेलर आणि डंपर यांच्यामध्ये समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या या भीषण अपघातात दोन्ही चालक जखमी झालेत. सदर ट्रेलर हा खोपोलीच्या दिशेकडे तर डंपर हा खोपोलीहून पेणकडे येत असताना पेण पूर्व विभागातील वाकरूळ गावाजवळ दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरात होती की दोन्ही वाहनांचे चालक यामध्ये जखमी झालेत. सदर अपघाताचे वृत्त समजताच परिसरातील ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. तर अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी येणारे मंगेश दळवी यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचत अपघातग्रस्तांना मदत करत मावळ प्रतिष्ठान यांच्या रुग्णवाहिकेतून अपघातग्रस्तांना पेणमधील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या अपघातामुळे पेण खोपोली मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. मात्र काही वेळाने पोलीस घटनास्थळी दाखल होत पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. रत्नागिरी जिल्ह्यात वन विभागाची व्याघ्र गणना गुरुवारी तेवीस मे पासून सुरू होणार आहे. जिल्ह्यातील पाणवठ्यावर प्रत्यक्ष जाऊन ही गणना केली जाणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात किती बिबटे, ब्लॅक पॅन्थर आहेत याचा अंदाज वन विभागाला येणार आहे. त्याचबरोबर वानर माकडांची देखील गणना होणार आहे. त्यानंतर त्यांना पकडून त्यांचे निर्बीजीकरण करण्याचा वन विभागाचा प्रयत्न आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या आहे. वन विभागाच्या अंदाजानुसार सुमारे आठ ते दहा किलोमीटर अंतरावर एक बिबट्या असावा असा अंदाज वर्तवण्यात आलाय. बिबट्यांचा अधिवास धोक्यात असल्यामुळे मानवी वस्तीमध्ये त्यांचा वावर दिसतो. भक्ष्यांच्या शोधात ते मानवी वस्तीपर्यंत पोहोचत आहेत. जिल्ह्यात आता किती बिबटे आहेत याची गणना व्याघ्र गणनेमध्ये होणार आहे. सह्याद्रीच्या खोऱ्यातून अनेक वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात लांजा, devrukh, राजापूर आदी भागात पायथ्याशी उतरत आहेत. समूह शेतीचा उपक्रम अनेक गरजूंनी सुरू केलाय. त्यामुळे या भागात हे वन्य प्राणी मोठ्या संख्येने येतात. त्याबाबत वन विभागाकडे काही शेतकऱ्यांनी तक्रारी देखील केल्या होत्या. मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान हे वन्य प्राणी करत आहेत.
राज्यात मागील पाच वर्षात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये सातत्याने वाढ होतीये. मात्र मृतांच्या संख्येत घट होत असल्याने आरोग्य विभागाच्या प्रयत्नांना यश मिळत असल्याचं दिसून येतंय. डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस मध्ये पाच हजारांनी वाढ झाली आहे. तसेच एक जानेवारी ते तीस एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये डेंग्यूचे आठशे चौदा रुग्ण आढळले होते. यावर्षी याच कालावधीत चौदाशे पस्तीस रुग्ण आढळले आहेत. वाढते तापमान, वातावरणातील बदल, शहरीकरण यामुळे डेंग्यूचा प्रसार करणाऱ्या एडिस या डासांची पैदास मोठ्या प्रमाणावर होत आहे. मागील पाच वर्षांमध्ये राज्यात डेंग्यूचे सर्वाधिक रुग्ण दोन हजार तेवीस मध्ये आढळले आहेत. राज्यात दोन हजार एकोणीस मध्ये चौदा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुग्ण सापडले होते, तर एकोणपन्नास जणांचा मृत्यू झाला होता. मात्र त्यानंतर कोरोनामुळे डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत घट झाल्याचं निदर्शनास आलं. मात्र त्यानंतर पुन्हा दोन हजार एकवीस मध्ये डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. दोन हजार एकवीस मध्ये बारा हजार सातशे वीस रुग्ण आढळले, तर बेचाळीस रुग्णांचा मृत्यू झाला होता. दोन हजार बावीस मध्ये आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुग्ण सापडले आणि सत्तावीस जणांचा मृत्यू झाला होता. दोन हजार तेवीस मध्ये एकोणीस हजार एकोणतीस रुग्ण सापडले आणि एकवीस जणांचा मृत्यू झाला होता. डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत प्रत्येक वर्षी वाढ होत आहे, मात्र त्याचवेळी मृतांच्या संख्येत घट झाल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून सोने आणि चांदीच्या भावात मोठी वाढ होताना दिसते. सोने सातत्याने नवीन रेकॉर्ड तयार करत आहे, तर चांदी विक्रमाच्या दिशेने आहे. सराफ बाजारात सोने चांदीचे आजपर्यंतचे सर्वाधिक विक्रमी भाव पाहायला मिळत आहेत. सोन्याने पंच्याहत्तर हजारांचा आकडा पार केलाय, तर चांदी सुद्धा नव्वद हजारांचा टप्पा ओलांडून विक्रमी दरावर आहे. बाजारात सोन्याच्या भावात एक हजाराने तर चांदीच्या दरात प्रति किलो मागे तीन हजार रुपयांनी वाढ झाली आहे. सोन्याचा भाव जीएसटी सह शहात्तर हजार दोनशे तर चांदीचे भाव प्रति किलो एक्क्याण्णव हजारांवर पोहोचलाय. इतिहासात सोने आणि चांदीचे आजपर्यंतचे हे सर्वात विक्रमी भाव ठरलेत. पेण तालुक्यातील दादर गावात साठवे हिरक महोत्सवी वर्ष विठ्ठलाळी दादर येथे भुवैकुंठातील परमदैवत श्री पांडुरंगाच्या कृपेने ज्ञानसम्राट कैवल्य तेजोनिधी माऊली ज्ञानेश्वर महाराज, संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज, स्वामी परमानंद महाराज, स्वामी अक्षयानंद महाराज यांच्या कृपेने श्री विठ्ठल रखुमाई हिरक महोत्सव सोहळा सोळा मे ते वीस मे या कालावधीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये प्रवचन, हरिपाठ, भजन, कीर्तन तसेच सचिन धुमाल म्युझिक अकॅडमी प्रस्तुत बासरी रंग हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर रविवारी हबप दिगंबर महाराज राऊत पेण यांचे सकाळी सुश्राव्य कीर्तन झाल्यानंतर पुष्पवृष्टीचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी भाविक भक्तांनी कीर्तन, पुष्पवृष्टी व दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. यावेळी कीर्तनकार व ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले अशा सर्वांना विठुमाऊलीची सुबक मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणातील हक्काचं व्यासपीठ फक्त माझे कोकण.